नमस्कार, आपण पाहतात News Station seven Marathi आणि बातमी आहे ड्रग्जचं सेवन आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे होणारे दुष्परिणाम याविषयी. रोटरी क्लब ऑफ कराड आणि एस एम कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता एस एम कॉलेज कराड इथं प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ व मोटिवेशनल स्पीकर डॉक्टर आनंद नाडकर्णी यांचे ड्रग्जचं सेवन आणि मोबाईलचा अतिवापर यामुळे होणारे दुष्परिणाम आणि त्यावरती उपाय याविषयी प्रकट मुलाखत होणार असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर शेखर कोंगनुळकर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी रोटरी क्लब कराड अध्यक्ष डॉक्टर शेखर कोगनुळकर. आम्ही रोटरी क्लब कराड व सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड यांच्या संयुक्त विद्यमाने व्यसन मुक्तीवरती मोबाईल आणि ड्रग्ज याच्यावरचे कारणे, दुष्परिणाम व उपाय यावरती एक व्याख्यान प्रकट मुलाखत आयोजित करत आहोत. ही मुलाखत प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ, मुक्तांगण पुणे याचे प्रमुख तसेच I P S Thane याचे प्रमुख व सोशल मीडियावरील प्रसिद्ध व्यक्तिमत्व डॉक्टर आनंद नाडकर्णी हे देणार आहेत आणि त्यांची मुलाखत प्रसिद्ध डॉक्टर, स्त्रीरोगतज्ञ, लेखिका व सामाजिक कार्यकर्त्या आमच्या रोटेरियन डॉक्टर सविता मोहिते घेणार आहेत. ही मुलाखत एस जी एम कॉलेज कराड येथे उद्या शुक्रवार संध्याकाळी साडेपाच वाजता ऑडिटोरियम येथे आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाचा लाभ जास्तीत जास्त शाळा, कॉलेजेस, विद्यार्थी, पालकवर्ग यांनी घ्यावा व इथून पुढेही वर्षभर आमच्याशी संपर्कात राहून या विषयावरती आम्ही वर्षभर काम करणार आहोत. रोटरी क्लब कराड नेहमीच बरेचसे सामाजिक उपक्रम राबवत असते, जसे की जयपूर फूट, अन्नछत्र सेवा, रोटरी आशा एक्सप्रेस, रोटरीचं आरोग्य सुविधा केंद्र आहे. अशा पद्धतीची सामाजिक कामे आम्ही करतो. माझे आव्हान आहे की रोटरीच्या माध्यमातून सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या लोकांनी जागतिक स्तरावर काम करण्यासाठी रोटरी क्लब कराड येथे जॉईन व्हावे. धन्यवाद.